नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार. I hope तुमची सगळ्यांची पूजा सेवा वगैरे नक्कीच झाले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आजचा व्हिडिओ जो आहे तो सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर येत्या गुरुवारी म्हणजे आज नव्हे ते पुढच्या गुरुवारी आहे गुरुप्रतिपदा. तर आपल्या सगळ्या दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी हा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवसाचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे. तर आता या दिवसाचं काय महत्त्व आहे, त्याचबरोबर गुरुप्रतिपदा कशी साजरी करावी, गुरुप्रतिपदेच्या दिवशी कोणती सेवा करावी जी सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख संकट निघून जातील, त्याचबरोबर स्वामींची स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करा कसा करावा आणि गुरुप्रतिपदेच्या दिवशी आवर्जून कोणता नैवेद्य दाखवावा याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, गुरुप्रतिपदा हा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. सोलापूर जिल्ह्यातील गाणगापूर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर या दिवशी गाणगापूरमध्ये मोठ्या थाटामाटात हा दिवस साजरा केला जातो. अगदी उत्साहाने या दिवसाचा जे दिवस जो आहे तो खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अगदी यात्रा वगैरे भरवली जाते, इतक्या मो थाटात हा दिवस साजरा केला जातो. तर हा दिवस इतका महत्त्वाचा का आहे? तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दत्त महाराजांचे जे दुसरे अवतार आहेत, आता आता दत्त महाराजांचे तीन अवतार आहेत. तर सगळ्यात पहिले तर दत्त महाराज, त्यानंतर त्यांचा पहिला अवतार म्हणजे दुसरा अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, दु सॉरी पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज आणि तिसरा अवतार म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. तर जे नृसिंह सरस्वती महाराज आहेत त्यांनी या पावन तिथीला म्हणजे गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपला कार्यकाल संपवून ते कर्दळी वनामध्ये लुप्त झाले होते आणि त्यांनी या पावन तिथीला आपला कार्यकाल संपवला होता आणि आपल्या भक्तांसाठी गाणगापूरमध्ये त्यांनी निर्गुण पादुका या दिवशी स्थापन केल्या होत्या. असं त्यामागचं महत्त्व आहे. म्हणून गुरुप्रतिपदा हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि या दिवशी जे दोन अध्याय आहेत गुरुचरित्रामधील जे दोन अध्याय आहेत, जे या दोन अध्यायांचं पठण केल्याने आपल्या आयुष्यामधील दुःख संकट दूर होतात, तर ते दोन को अध्याय कोणते आहेत, कसे वाचायचे याबद्दलची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, नृसिंह सरस्वती महाराज जे होते त्यांचा कार्यकाल जो होता तो दीडशे वर्षांचा होता असं म्हटलं जातं. त्यापैकी एका चातुर्मासापर्यंत ते औदुंबर तीर्थक्षेत्री वास्तव्यास होते आणि औदुंबर तीर्थक्षेत्री एक चातुर्मास वास्तव्य करून झाल्यानंतर आपल्या विमल पादुका आपल्या भक्तांसाठी तिथे त्यांनी स्थापन केल्या आहेत आणि विमल पादुका स्थापन करून ते नृसिंह नरसोबाच्या वाडीला त्यांनी प्रस्थान केलं. नरसोबाच्या वाडीमध्ये जवळपास त्यांनी बारा वर्ष वास्तव्य केलं किंवा तिथे त्यांचा कार्यकाल जो होता तो बारा वर्षाचा होता असं म्हटलं जातं. आणि नरसोबाच्या वाडीच्या म्हणजे तिथल्या भक्तांसाठी त्यांनी मनोहर पादुकांचं तिथे स्थापना केल्या आणि नरसोबाच्या वाडीतला कार्यकाल संपवून ते गाणगापूरकडे प्रस्थान झाले, म्हणजे त्यांनी प्रस्थान केलं. आणि गाणगापूर गाणगापूरमध्ये त्यांचं जवळपास चोवीस वर्ष ते वास्तव्यास होते असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा आजही ही का जी काही तीर्थक्षेत्र आहेत, औदुंबर असेल किंवा नरसोबाची वाडी, कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, ही सगळ्या तीर्थक्षेत्रां म्हणजे ही तीर्थक्षेत्र आहेत या सगळ्या देवतांच्या म्हणजे पदस्पर्शाने, दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली क्षेत्र आहेत. म्हणूनच या क्षेत्रांना तीर्थक्षेत्र किंवा अनन्यसाधारण या क्षेत्रांना माहीत महत्त्व आहे. गुरुचरित्रामध्ये सुद्धा या सगळ्या तीर्थक्षेत्रांचा उल्लेख आहे. तर नरसोबाच्या वाडीतलं कार्यकाळ संपवून तिथे आपलं मनोहर पादुका स्थापन करून नृसिंह सरस्वती महाराज जे आहेत ते गाणगापूरकडे प्रस्थान केलं. तिथे त्याने आपला कार्यकाल चोवीस वर्षांचा तिथे होता. आणि आजच्या पावनतिथीला म्हणजे सॉरी गुरुप्रतिपदेच्या पावनतिथीला आपला गाणगापूरमधला त्यांनी जे काही वास्तव्य आहे कार्यकाल संपवून ते कर्दळी वनामध्ये लुप्त झाले होते. तर कर्दळी वनामध्ये लुप्त होण्यापूर्वी त्यांनी गाणगापूरमधल्या आपल्या भक्तांसाठी त्यांनी तिथे निर्गुण पादुकांची स्थापना केली होती आणि त्यानंतर ते लुप्त झाले होते. तर आजही लाखो भाविक, करोडो भाविक ह्या सगळ्या पादुकांचं जे आहे ते त्या त्या तीर्थक्षेत्री जाऊन आपण दर्शन घेत असतो. तर निर्गुण पादुकांची स्थापना करून ते त्यांनी शैल्यगमन केलं होतं, म्हणजेच ते त्यांनी देह ठेवला होता किंवा समाधी घेतली होती असं अजिबात नाही. ते गाणगापूरहून प्रस्थान करून त्यांनी कर्दळी वनामध्ये ते लुप्त झाले होते. आणि ज्या कर्दळी वनामध्ये नृसिंह सरस्वती महाराज लुप्त झाले किंवा अदृश्य झाले त्याच कर्दळी वनामध्ये आपले स्वामी महाराज प्रकट झाले. तर असा आहे या दिवसामागचा इतिहास. म्हणून गुरुप्रतिपदा ही अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि या दिवसादिवशी जर काही सेवा, महत्त्वाच्या सेवा आपण आपल्या हातून घडल्या तर नक्कीच दत्त महाराज, स्वामी महाराजांचा, नृसिंह सरस्वती महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील, आपल्या आयुष्यातील दुःख संकट निघून जातील, यात काही शंका नाही. आणि या या दिवशी तुम्हाला काही जमलं नाही ना, फक्त या दोन्हीपैकी एक नैवेद्य तुम्ही दाखवायला विसरू नका. आता कोणते नैवेद्य बघा, या या नैवेद्याचं सुद्धा महत्त्व आहे. तर आता या दिवशी पूजा कशी करायची हा इतिहास किंवा सॉरी या दिवसामागचं महत्त्व आपण बघितलं. तर या दिवशी जर तुम प्रत्येकाकडेच आता नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो मूर्ती असेल नाही, जर तुमच्याकडे नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो असेल तर फोटोची पूजा करू शकता, नसेल तर तुम्ही आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती देखील ह्या सगळ्या सेवा करू शकता. तर आता सेवा कशी करायची, फोटो असो मूर्ती असो, आपली नेहमीप्रमाणे पूजा करायची, अभिषेक करायचा, पंचामृताने दुधाने अभिषेक करू शकता, पाण्याने अभिषेक करू शकता, फक्त दुधाने करू शकता, पंचामृताने, मधाने, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटोची पूजा करायची, पुसून घ्यायचा. त्यानंतर आवर्जून तुम्हाला ह्या सगळे म्हणजे पंचोपचार पद्धतीने धूप दीप अगरबत्ती लावून पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आता आरती करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा करायची. तर आता सेवा कोणती करायची, तर आपण आता नेहमीप्रमाणे आपली नित्यसेवा करायची आहे. त्यानंतर तुम्ही भले एखादी दुसरी सेवा करू नका, म्हणजे जर वेळ असेल तर करा, पण दुसरी सेवा करू, पण त्या दिवशी ह्या हे जे काही दोन अध्याय आहेत गुरुचरित्रामधील दोन अध्याय आवर्जून वाचा, आवर्जून वाचा. ह्या हे जर दोन अध्याय तुम्ही गुरुप्रतिपदेच्या दिवशी वाचलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि प्रत्येक गोष्ट फायद्यासाठी आपण करायची नसते, आपल्या गुरूंसाठी आपल्या देवासाठी सुद्धा आपण काही गो आपण सेवा केली पाहिजे आणि त्याचं फळ ते आपल्यालाच देत असतात. तर आता हे दोन कोणते अध्याय, तर आता पंचोपचार पद्धतीने पूजा झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर नित्यसेवा झाली, आपली नेहमीची सेवा झाल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रामधील एक्कावन्नावा आणि बावन्नावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आणि प्रत्येक बघा गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचं काही ना काही महत्त्व आहे. तर एक्कावन्नावा अध्याय वाचल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर आपल्या जी मागे जी काही इडापिडा आहे ती निघून जाते. गो म्हणजे दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला एकावन्नावा अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर बावन्नावा अध्यायसुद्धा तुम्हाला वाचायचा आहे. आता बावन्नावा अध्याय का वाचायचा, तर बावन्नावा अध्याय वाचल्याने पूर्ण गुरुचरित्र आपल्याला वाचल्याचं पुण्य मिळतं आणि स सग संपूर्ण सेवा आपल्या हातून घडते असं म्हटलं जातं. म्हणून एकावन्नावा आणि बावन्नावा अध्याय तुम्हाला या दिवशी पठण करायचंच आहे. आणि असं पठण करा जेणेकरून तुमच्या घरामधील सगळे ते ऐकतील, तुम्हाला स्वतःलासुद्धा ऐकू येईल, त्याच्या जे काही सात्विक लहरी आहेत, तरंग आहेत ते घरामध्ये पसरतील आणि त्याचं म्हणजे एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये टिकून राहील. अशा प्रकारे तुम्हाला वाचायचं आहे. तुम्ही भले एखादी से दुसरी सेवा कमी करा, पण या दिवशी हे दोन अध्याय नक्की वाचा. तर आता अध्याय वाचन झालं, पंचोपचार पद्धतीने पूजा झाली, त्यानंतर आता आरती करायची आहे. सगळ्यात पहिले गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे, स्वामींची आरती करायची आहे, नृसिंह सरस्वती महाराजांची आरती करायची आहे आणि त्यानंतर पाचवी आरती तुम्ही घालीन लोटांगण जी आहे ती तुम्ही करू शकता. तर पाच आरत्या तुम्हाला करायच्या आहे. देवीची सुद्धा एखादी आरती तुम्ही करू शकता. तर पाच आरत्या तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला ह्या सगळ्या येत नसेल तर गणपती बाप्पांची, दत्त महाराजांची, नृसिंह सरस्वती महाराजांची आणि स्वामींची कोणतीही आरती तुम्ही भूपाळी आरती किंवा कोणतीही आरती जी येईल ती तुम्हाला करायची आहे. तर आरती करून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य काय दाखवायचा. तर आता गुरुचरित्रामध्ये घेवड्याच्या शेंगांचा उल्लेख आहे. तर घेवड्याच्या शेंगा ज्या आहेत, जी वालपापडी असते ती नाही, घेवड्याच्या शेंगांचा भाजी जी आहे ती नैवेद्य तुम्हाला दाखवायची आहे. जमलं तर, नसेल तर तुम्हाला बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा आता बेसनाच्या लाडवाचा का नैवेद्य दाखवायचा, तर बघा ज्यावेळी नृसिंह सरस्वती महाराज आपला कार्यकाल संपवून निघून चाललेले त्यावेळी म्हणजे त्यांचे जे काही भक्त होते त्या भक्तांना खूप दुःख झालं होतं. म्हणजे भक्त म्हणत होते की तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका, आम्हाला तुमच्यापासून दूर लोटू नका. पण शेवटी कसं असतं की कार्यकाल संपला म्हटलं म्हणजे ते निघून जात असताना आपल्या भक्ती भक्तीपोटी प्रेमापोटी त्या भक्तां भक्तांनी नृसिंह सरस्वती महाराजांसाठी बेसनाचे लाडू प्रवासामध्ये दिले होते. बघा त्या भक्तांनी नृसिंह सरस्वती महाराजांना बेसनाचे लाडू प्रवासामध्ये खाण्यासाठी दिले होते. त्यामुळे या दिवशी आपल्याला आवर्जून तुम्ही एक करा, दोन करा, पाच करा, तुमच्या यथाभक्तीने जेवढे जमतील तेवढे करा. एकाचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालेल, काही हरकत नाही. पण नैवेद्य तुम्हाला गुरुप्रतिपदेच्या दिवशी बेसनाचा लाडू किंवा घेवड्याचे शेंग या दोन्हीपैकी एक नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता बेसनाचा लाडू ज्यावेळी तुम्ही दाखवाल त्यावेळी तो पूर्ण दिवस तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. तुम्ही नैवेद्य दाखवून झाल्यानंतर थोडा वेळ तसंच ठेवा, पुन्हा रात्रभर तुम्ही झाकून ठेवला तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी गुरुप्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही तो नैवेद्य तुमच्या घरातील सगळ्यांनी प्रसाद म्हणून वाटून खायचा आहे. लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवाल त्यावेळी तो पूर्ण दिवस पूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचा आहे देवाजवळ, महाराजांच्या समोर. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नैवेद्य सगळ्यांनी मिळून वाटून खायचा आहे. तर अशा प्रकारे ही गुरुप्रतिपदा आपल्याला साजरी करायची आहे. काहीच नाही जमलं तर दोन गुरुचरित्रामधील हे दोन अध्याय आणि हे या दोन नैवेद्यांपैकी एक नैवेद्य तुम्ही आवर्जून दाखवा. नक्कीच गु दत्तगुरूंचा, स्वामींचा आशीर्वाद, नृसिंह सरस्वती महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला राहील. आयुष्यातले दुःख संकट निघून जातील यात काही शंका नाही. आणि बघा आपण सेवा उपाय रोज करत असतो, पण अशा पावन तिथीला किंवा अशा विशिष्ट दिवशी जर आपण ह्या सगळ्या सेवा केल्या तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला दुप्पट तिप्पट मिळत असतो आणि अपेक्षेपेक्षा जास्त आपल्याला आपला देव, आपले गुरु देत असतात. तर नक्कीच ही गुरुप्रतिपदा तुम्ही अशी साजरी करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.